भेटतात, अधिकाऱ्यांना भेटल्यानंतर आपला पत्रव्यवहार करतात. ज्या ठिकाणी त्यांना योग्य वाटत नसेल त्या ठिकाणी ते वरिष्ठांकडे जातात, वरिष्ठांना पत्रव्यवहार करतात, कायदेशीर कारवाई होते. त्यांनी त्यांनी ना कोणा पोलीस अधिकाऱ्यांना शिवीगाळ केली, ना दबाव टाकला, ना पोलीस कोणत्या अधिकाऱ्याची कंप्लेंट आहे. आणि दुसरा भाग असा आहे की जन्माचे दाखले बनावट झालेले आहेत, जे झाले आहेत ते समोर आलेले आहेत. जर ते बनावट दाखले आहेत तर या भारतातल्या नागरिकांनी बनावट दाखले का बनवावे, बनवू नये. आणि जर ते बनवणार असतील तर ती एक प्रकारची चोरी आहे. ती चोरी थांबवण्याचं काम उद्या कदाचित नाही निघणार ना. उद्या कदाचित अमरावतीचा तपास केल्यानंतर एकही प्रकरण निघणार नाही. नाही निघालं तर कोणतं बिघडलं, उद्या ते येऊन जाहीर करतील की इथे नाही निघालं. पण Maharashtra भर मोहीम राबवताना अनेक ठिकाणी त्यांना हा अनुभव आला, अनेक ठिकाणी हा संशयास्पद व्यवहार दिसला आणि ज्यांनी चोऱ्या केल्या आहेत त्यांनी याच्या विरुद्ध माहोल उभा केलेला आहे. आणि ज्यांनी ज्या, जे नेहमी चोरांना पाठबळ देत आलेले आहेत त्या अधिकाऱ्यांना आता चिंता वाटायला लागलेली आहे आणि म्हणून ते नेते समोरून हा सगळा विषय बोलायला लागलेला आहे. मला असं वाटतंय की या निर्णयाचं स्वागत केलं पाहिजे. आता आमचे खासदार डॉक्टर बोंडे, अनिलजी बोंडे यांनी मध्ये अमरावती शहराचा सर्वे केला आणि त्याच्या आधीपासून आम्ही बघतोय रजा अकादमीच्या मोर्चापासून. जर रजा अकादमीचं फुटेज मोर्चाचं जर तुम्ही आजही काढलं आणि ते सगळं फुटेज जर तुम्ही तपासलं तर तुम्हाला समोर त्या मोर्चाच्या समोर जो एक पाच सहा हजाराचा माप होता, सात आठ हजाराचा, तो माप तुम्हाला अमरावतीला दिसणारच नाही. मग तो अमरावती जिल्ह्यातून आला होता का आपण समजू शकतो अमरावती जिल्ह्यातून आला असेल, तो अमरावती जिल्ह्यातलाही नव्हता, सगळा वेगळा माप होता. तो माप कुठला होता तर ते सगळे बंगालहून आलेले कार इथे आलेले कामगार आहेत, हजारोच्या संख्येमध्ये राहून राहिले. मसानगंजमध्ये माझ्यासोबत चला, मी तुम्हाला चहाचं कॅन्टीन दाखवतो. त्या चहाच्या कॅन्टीनवर जो रेड बोर्ड आहे त्या रेड बोर्ड बंगाली भाषेमध्ये लिहिलेला आहे. रेड बोर्ड देखील हिंदीत किंवा Marathi त नाही, रेड बोर्ड देखील बंगाली भाषेत आहे. मग ही एवढी मोठी संख्या अमरावतीमध्ये आहे, ही संख्या तपासल्या गेली आहे का अधिकृतरित्या? अरे आमचं सरकार आम्ही तपासली पाहिजे ना यावेळी, कारण की अमरावती जर वारंवार धोक्यात येणार असेल, अमरावतीमध्ये वारंवार जातीय दंगली भविष्यामध्ये होणार असतील तर त्या होऊ नये याची पूर्वयोजना करण्यासाठी आमचं सरकार असताना तपासण्याचं काम आमचं आम्हाला करू द्या ना. बरं, आम्ही जो नाही त्याच्यावर लादणार नाही आहोत लेबल. जे इथले आहेत, जे इथे राहणार आहेत त्यांच्याबद्दल कोणाबद्दल आक्षेप नाही, पण अमरावतीचा रोजगार हा अमरावतीच्या माणसाला मिळावा, या जिल्ह्यातल्या माणसाला मिळावा, या तऱ्हेची मागणी करण्यासाठी पोलिसांनी या नागरिकांचा शोध घ्यावा. हे कुठून आले आहेत, काय आले आहेत, यांच्याजवळ आधार कार्ड खरं आहे की खोटं आहे, या तऱ्हेची मागणी करणं तुमचं पोटशूळ का बरं आहे?
हा तुम्ही अनुनयासाठी मतांसाठी कोणालाही सहन करणार का? बनावट क-, क-, दाखले असणाऱ्या लोकांना तुम्ही सहन करणार का? हा आमचा प्रश्न आहे. आणि म्हणून यशोमती ताईंनी वड्याचं तेल वांग्यावर काढू नये. त्यांना जर कळवळा असेल एका समाजाचा तर प्रेस कॉन्फरन्सेस घेऊन असे, अ, नरकाश्रू ढाळण्यापेक्षा किंवा मोराचे अश्रू ढाळण्यापेक्षा त्यांनी प्रतिनिधित्व द्या-, द्यावं त्या समाजाला, नेतृत्व करू द्यावं त्या समाजाला. नेतृत्व का करू देत नाही? आणि तुम्ही, तुम्ही ज्या पद्धतीने वागता त्याचा ढ-, धडा तुम्हाला मिळालेला आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये जे लोक तुमच्यासोबत शंभर टक्के होते त्यांनी लोकसभे विधानसभेमध्ये काँग्रेसच्या उमेदवाराकडे पाठ फिरवली आणि तुमच्या तोंडाला पानं पुसली. याचं कारण असं आहे की तुम्ही त्यांच्या भोळ्या भाबड्या त्या ज्या त्यांच्या समजुती आहे त्याचा गैरफायदा घेता हे चित्र उभं झालं, म्हणून त्या समाजाने तुमची साथ सोडलेली आहे. त्याच्यामुळे या नौटंक्या बंद करा आणि किरीट सोमय्या जे काम करता आहेत ते काम उद्याचे गुन्हेगार शोधण्याचं काम आहे, त्या कामाचं आम्ही स्वागत करतो. किरीट सोमय्यांना अमरावती शहरामध्ये जे जे जी जी मदत लागेल या संदर्भातली पत्रव्यवहार असेल, शोध मोहीम असेल, अधिकाऱ्यांना भेटणं असेल, आम्ही सर्व भाजपाचे कार्यकर्ते त्यांच्यासोबत खांद्याला खांदा उभा लावून या उपक्रमात उभे राहू. बळवंत वानखडे आणि यशोमती ठाकूर यांनी अशा प्रकरणाला कितीही विरोध केला तरी आम्ही त्या विरोधाला न जुमानता हे आमचं काम अव्याहतपणे सुरू ठेवू, कारण की आम्हाला या प्रकारचं बनावट काम मान्य नाही, आम्ही ते होऊ देणार नाही. कोण आहेत किरीट सोमय्या? आमचा प्रतिप्रश्न आहे की कोण आहे यशोमती ठाकूर? तुम्ही, तुम्ही जेव्हा पोलिसांना जाब विचारायला जाता, तुम्ही जेव्हा तहसीलदारांना जाब विचारायला जाता, तुम्ही कोणत्या अधिकारात जाता? हु आर you? तुम्ही कोण आहात? कोण लागता तुम्ही? जर तुम्ही कोणीतरी लागत असाल तर किरीट सोमय्या कोणीतरी लागतात. तुम्ही जसे माजी आमदार आहात तसेच किरीट सोमय्या माजी खासदार आहे आणि त्याही पेक्षा भारतीय नागरिक आहे. आणि भारतीय नागरिकांनी संवैधानिकरित्या कोण्या अधिकाऱ्याकडे जाऊन अर्ज करणं आणि बेकायदेशीर जन्माचे दाखले तपासा म्हणणं यात नुकसान कोणतं आहे? जर उद्या अमरावती शहरामध्ये अशा तऱ्हेचं एलिमेंट आढळून आलं तर ते फायद्याचं आहे की तोट्याचं आहे? ते फायद्याचं आहे, याच्यात बदनामी काय? परमपूजनीय राष्ट्रीय संत तुकडोजी महाराज, जे नाव त्या विसरतात नेहमी, ते प्रज्ञाचक्षू संत गुलाबराव महाराज, त्याच्यानंतर गाडगे महाराज आणि त्याहीपेक्षा म्हणजे शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्याविषयी आम्हाला नितांत आदर आहे. आणि यांच्या सगळ्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये आणि कर्मभूमीमध्ये, जन्मभूमीमध्ये भारतीय जनता पार्टीचाच विजय झालेला आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या जन्मभूमीच्या तुमच्या मतदारसंघाने तुम्हाला नाकारलेला आहे. तुमचा पराभव तुम्हाला पचून नाही राहिला, तुमचा पराभव अजूनही तुम्हाला पचवता नाही येऊन राहिला, तुमचे डोके बिथरलेले आहेत. तेव्हापासून तुम्ही रोज रोज या पद्धतीचे बेछूट आरोप हे नरेंद्र मोदींवर, भारतीय जनता पार्टीवर, देवेंद्रजींवर करत असता.
कुठल्याही प्रकरणाचा आड घ्यायचा आणि भाजपच्या आणि सगळ्या नेत्यांवर आम्ही प्रत्येक वेळी त्यांना उत्तरं देत नाही. ठीक आहे, जाऊ द्या, त्या त्यांची बाजू मांडतात, पण या पद्धतीने एक खोटं चित्र उभं करणं, एक फेक नॅरेटिव्ह उभा करणं हे यशोमतीताईंचं काम आहे. त्यामुळे यशोमतीताईंना सगळ्यांनी बघितलेलं आहे की त्यांची वागणूक कशी आहे. आणि दुसरा भाग, एवढा कळवळा, एका समाजाचं नुकसान झालेलं आहे, एका समाजासमोर प्रॉब्लेम उभे झालेले आहे, तुम्ही कळवळ्याने सांगता, मग एवढा जर त्या समाजाविषयी कळवळा आहे, लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला भरभरून मतदान केलं त्या समाजाने, भरभरून मतदान केलं, वर्षानुवर्ष तुम्ही सत्तेत राहिला, त्यांच्या गठ्ठा मतांमुळे राहिलात, मग त्यांना अमरावतीचं प्रतिनिधित्व का दिलं नाही? आम्ही तर मागणी केली होती, मी तर भारतीय जनता पार्टीचा प्रवक्ता या नात्याने अधिकृत मागणी केली होती की काँग्रेस नेहमी अनुनयाची भाषा करते, त्यापेक्षा काँग्रेसला ही एक संधी आहे की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसने एखाद्या मुस्लिम कार्यकर्त्याला उमेदवारी द्यावी, त्यांची मागणी होती. तुम्ही दिली नाही, तुम्ही उमेदवारी देत नाही, पण कुठलं ना कुठलं कारण काढून सहानुभूती दाखवून तो जो भोळा भाबडा समाज आहे त्या भोळ्या भाबड्या समाजाला धर्माच्या नावावर भडकवून त्यांचे गठ्ठा मतं आपल्याला कसे घ्यायचे हे राजकारण टिकवण्यासाठी तुम्ही या प्रकारचे आरोप केलेले आहेत. परवा आमचे जिल्हा सन्माननीय जिल्हाध्यक्ष डॉक्टर नितीनजी धांडे आणि शहर जिल्ह्याचे तिन्ही महासचिव, महिला आघाडी चारही महासचिव आणि युवा मोर्चाचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. परवा काँग्रेसचे नेते खासदार बळवंत वानखडे आणि यशोमती ठाकूर यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या जे आमचे माजी खासदार आहेत आणि भाजपचे नेते आहेत किरीट सोमय्या यांच्यावर त्यांनी भरपूर आरोप केलेले आहेत आणि वृत्तपत्रांमध्ये ते सगळं छापून आलेलं आहे. एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो ती पत्रकार परिषद ऐकल्यानंतर उपस्थित होतो तो असा आहे की बेकायदेशीर जन्माचे दाखले मिळवणारे जे लोक आहेत हे लोक या खरोखर भारतीय नागरिक आहेत का? जे बेकायदेशीररित्या जन्माचे दाखले मिळवतात त्या दाखल्याच्या विरुद्ध जर Maharashtra मध्ये कोणी एखादी मोहीम हाती घेत असेल तर या मोहिमेचं स्वागत करायचं की बेकायदेशीर आणि बनावट जन्म दाखले मिळवणाऱ्यांच्या पाठीशी उभं राहायचं, हा खरा खऱ्या अर्थाने सामान्य भारतीय नागरिकाला जे कळतं ते बळवंत वानखडे आणि यशोमती ठाकूर यांना कळत नाही, याचं आम्हाला आश्चर्य वाटत आहे. यशोमती ठाकूर आणि बळवंत वानखडे हे नेहमी गठ्ठा मतदानासाठी एका समाजाचं लांगुल चालन करतात आणि अनुनय करतात. जर आपण इतिहास बघितला अमरावतीचा, तर या इतिहासामध्ये यशोमती ठाकूर यांनी कायम सातत्याने हिंदुत्वाच्या विरोधातली भूमिका घेतली आहे आणि हिंदूंच्या विरोधातली भूमिका घेतलेली आहे. अमरावतीला ज्यावेळी रजा अकादमीने मोर्चा काढला आणि त्या मोर्चामध्ये हिंसाचार झाला, त्या हिंसाचारानंतर जी तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली, त्या परिस्थितीच्या नंतर तेव्हाच्या पालकमंत्री यशोमती ठाकूर यांनी एका समाजाचं अनुनय करण्यासाठी, एका समाजाचं लांगुल चालन करण्यासाठी जे हिंदू कार्यकर्ते होते त्यांच्यावर भरपूर केसेस दाखल केल्या, अनेकांना अटक केली. आजही कार्यकर्ते कोर्टामध्ये खेटे घालतायत, जमानतींसाठी फिरतायत. आजही त्यांच्या नोकऱ्यांमध्ये मोठी अडचण ही यशोमती ठाकूर यांनी त्या काळात उभी केलेली आहे. हे पहिलं उदाहरण. त्यावेळी रजा त्यावेळी हिंदूंचं कोणतं बनावट जन्माचे दाखले बनू नये यासाठी मोहीम छेडणाऱ्या किरीट सोमय्यांच्या विरोधामध्ये यशोमती ठाकूर पत्रकार परिषद घेतात. यावरून असा प्रश्न उपस्थित होतो की जे बनावट आणि खोटं काम करतात, जे दिशाभूल करतात, त्यांचा त्या त्यांचा एवढा पुळका यशोमती ठाकूर आणि बळवंत वानखडे यांना का आलेला आहे, हा प्रश्न आहे. दुसरा भाग, एका समुदायाचं नाव घेऊन एका विशिष्ट समुदायाला याचा त्रास होतो आहे असं करून आपण त्यांचे फार तारणहार आहोत असा दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न त्या करतात. किरीट सोमय्या यांनी जिल्ह्याची बदनामी केली असं त्या म्हणतात, पण यशोमती ठाकूरांनी या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे की उमेश कोल्हे यांचा सर तन से जुदा अंतर्गत खून झाल्यानंतर ते प्रकरण दरोड्याचं प्रकरण आहे असा पोलिसांवर दबाव कोणी आणला होता? अमरावतीमध्ये रजा अकादमीने हिंसाचार केल्यानंतर अमरावतीतल्या हिंदुत्ववादी हजारो कार्यकर्त्यांवर केसेस टाकून त्यांचं भवितव्य खराब करण्याचं काम कोणी केलं होतं? तर नेहमी अल्पसंख्याकांचा अनुनय करायचा, अल्पसंख्याकांच्या भोळ्या भाबड्या मानसिकतेचा गैरफायदा घ्यायचा, हेच काम यशोमती ठाकूर यांनी केलेलं आहे. आमचं किरीट सोमय्या यांच्या कामाला समर्थन आहे. या निमित्ताने भारतीय नागरिक जे जे नसतील आणि जे जे बनावट कागदपत्र तयार करून ज जन्माचे दाखले मिळवणार असतील त्यांना अद्दल घडवली गेली पाहिजे, हे आमचं प्रामाणिक मत आहे. आम्ही किरीट सोमय्यांच्या पाठीशी आहोत.
खोटे दाखले जे काही बनवतात त्यांच्यावर कारवाई व्हायलाच हवी. मात्र या माध्यमातून आता सर्वात जास्त अ, विद्यार्थ्यांना त्रास होत आहे. दाखल्यांबाबत दहा वेळा एकाच कार्यालयामध्ये त्यांना चकरा माराव्या लागतात. काय सांगाल?
या या दाखल्यांच्या तपासणीच्या दरम्यान जर विद्यार्थ्यांना त्रास होत असेल तर प्रशासनाने एक यंत्रणा उभी करून पहिले विद्यार्थ्यांचा त्रास थांबवला पाहिजे. यासाठी किरीट सोमय्यांना दोष देऊन चालणार नाही. इथलं प्रशासन इथल्या प्रशासन त्यासाठी दोषी आहे. प्रशासनाने त्याची व्यवस्था केली पाहिजे. कुठलाही विद्यार्थी वेठीस धरता कामा नये.
किरीट सोमय्यांनी जे मागणी केली, अद्यापर्यंत रोहिंग्या अमरावतीत काही उघड झाला नाही, आकडा समोर आला नाही.
असं आहे, बनावट जन्माचे दाखले का बनवले जातात हाच पहिले प्रश्न महत्त्वाचा आहे. जर तुम्ही भारतीय नागरिक आहात तर तुम्हाला बनावट जन्माचा दाखला बनवण्याची गरज काय आहे? जेव्हा तुम्ही बनावट जन्माचा दाखला बनवता तेव्हा काहीतरी गौडबंगाल आहे आणि हे गौडबंगाल काय आहे हे शोधून काढायचं आहे. यासाठी किरीट सोमय्या यांची मोहीम आहे.
अ, परप्रांतीय औद्योगिक कामगारांकरिता न्यूझीलँड, स्वित्झर्लंडमध्ये येत आहेत. आता भाजपा पदाधिकारी थेट अ, स्वतः त्या ठिकाणी चौकशी करणार.
आमचा परप्रांतीयांना आक्षेप नाही, फक्त बंगालमधून मोठ्या प्रमाणामध्ये चोवीस परगणा जो पश्चिम बंगालच्या सीमेलगतचा भाग आहे, बांगलादेशच्या सीमेलगतचा भाग आहे, त्या बांगलादेशच्या सीमेलगतच्या चोवीस परगणा इथूनच हजारो कामगार Maharashtra त कसे येऊ शकतात एकाच जिल्ह्यातून, हा प्रश्न आहे. आणि म्हणून पोलिसांनी AMRAVATI शहरामध्ये अशा तऱ्हेचे चोवीस परगणाचे आधार कार्ड घेऊन आणि लगतचे आधार कार्ड घेऊन जे जे लोक इथे आलेले आहेत त्यांचा तपास करावा ही आमची मागणी आहे.
अ, मराठ्यांना आरक्षण मिळाल्याचं अ, माजी राज्यमंत्री प्रवीण पोटे यांनी अ, मुख्यमंत्री फडणवीस यांचे आभार म्हणून, धन्यवाद म्हणून बॅनर्स लावले. त्या बॅनर्सवर माजी अ, खासदार नवनीत राणा यांचा फोटो घेतला नाही. काय?
प्रवीण पोटे उत्तर यातून देऊ शकतो. बॅनर त्यांचा, ते उत्तर देतील.
किरीट सोमय्या ज्या वेळेस पहिल्यांदा AMRAVATI त या याच्या चौकशीसाठी आले होते, त्यांचं म्हणणं असं होतं की हे सरकार प्रशासनिक अधिकारी यांचं एक नेक्सस आहे, एक प्रकारचं वरतून तयार झालेलं नेक्सस आहे, तिथनं माणसं पाठवल्या जातात आणि इथे त्यांचे बनावट तयार केले जातात. यासाठी कायद्यामध्ये नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये बदलही करण्यात आला. जे.